पक्षात फूट पडल्यानंतर उबाठा पक्षाचं आज नाशिकमध्ये महाअधिवेशन. उद्धव ठाकरे करणार पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना मार्गदर्शन. राज्यात लवकरच अपेक्षित नसतील असे मोठे राजकीय भूकंप होतील, मंत्री गिरीश महाजन यांचा पुनरुच्चार. बडे नेते भाजपात जाण्याचा पुन्हा दावा. ठाकरे गटाचे आमदार रवींद्र वायकर यांची आज पुन्हा ईडी चौकशी. कथित पंचतारांकित हॉटेल घोटाळा प्रकरणी हजर राहण्याचे आदेश. आजपासून राज्यभरात मराठा आरक्षणासाठी सर्वेक्षण, आर्थिक आणि सामाजिक मागासलेपण तपासलं जाणार. आज जरांगेंची पदयात्रा पुण्यात, आजचा मुक्काम खराडी वाघोली परिसरात, तर लोणावळ्यात उद्या जाहीर सभा. मीरा भाईंदर आणि सोलापुरात दोन गटात तुफान राडा, पोलिसांकडून लाठीचार्ज, परिस्थिती नियंत्रणात. दर्शनासाठी मंदिर खुलं होताच अयोध्येत भाविकांची अलोट गर्दी, देशभरातून लाखो भाविक अयोध्येत.